नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
प्रत्येक स्त्रीच्या आजारावर प्रत्येक स्त्रीसाठी अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असे हे लाडू आहेत. हाडामधून कटकट आवाज येणे, स्नायू दुखणे, गुडघे दुखणे इत्यादी प्रत्येक आजारावर रामबाण उपाय म्हणजे हे अतिशय पौष्टिक आणि हेल्दी लाडू. लाडू असेच खाल्ले तरी चालतील, पण दुधामधून कोमट दुधामध्ये एक लाडू जर बुडवून खाल्ला तर शरीराला खूप जास्त हाडांसाठी खूप फायदेशीर असे पौष्टिक लाडू आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया वेळ न घालवता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाडूसाठी इथे मी साहित्य घेतले आहे. साहित्य अगदी कमी घेतले आहेत. एक वाटी इथे मी तीळ घेतले आहेत. वजनी माप तीळचे पन्नास ग्रॅम आहे. इथे एक वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं खिसून घेतलं आहे आणि इथे तीस ग्रॅम अळीव घेतली आहे. वीस काजूचे तुकडे घेतले आहेत. काजू इथे मी कमीच वापर केला आहे. काजूंमध्ये जास्त फॅट असतं म्हणून इथे मी काजूचा कमी वापर केला आहे. मोजून इथे मी चाळीस बदाम घेतले आहेत. एक मोठ्या वाटीने खारीक पावडर घेतली आहे आणि वजनी माप त्याचे दोनशे ग्रॅम एवढे खारीक पावडरचं आहे. चारशे ग्रॅम गूळ घेतला आहे मी. इथे मी दोन चमचे डिंक घेतले आहेत. कढई आधीच गरम करण्यासाठी ठेवली होती. गॅस आपला पूर्ण लो असा ठेवला आहे. सुरुवातीला आपण आळीव भाजून घेणार आहोत. आळीव हे अगदी तडतडूपर्यंत खमंग भाजून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनटं झाली आहेत आणि आपले आळीव छान भाजून झाले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच कढईमध्ये आपण आता तीळ भाजून घेणार आहोत. तीळ हे दोन ते तीन मिनिटांसाठी खमंग भाजून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनटं झाली आहेत आणि तीळही आपले छान भाजून झाले आहेत. तर याच कढईमध्ये आपण काजू आणि बदाम एकत्रच भाजून घेणार आहोत. चांगले पाच ते सहा मिनटं आपण काजू आणि बदाम छान मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. इथे आपले काजू आणि बदाम छान भाजून झाले आहेत. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये खिसून घेतलेलं खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं हलकंसं ब्राऊन रंगाला येऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी खोबरे आपण भाजून घेणार आहोत आणि इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटं झाली आहेत. खोबरं आपलं छान भाजून झालं आहे. याच कढईमध्ये आपण इथे मी एक वाटी तूप घालून घेतलं आहे. साधारण तूप म्हणजे सात ते आठ चमचे एवढे तूप घालून घेतले आहेत. इथे मी आठ हिरवी इलायची घेतली आहे. इलायची तुपामध्ये घालून घ्यायची आहेत.
इलायचीसोबतच आपण डिंक घालून घेणार आहोत. गॅस इथे लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि डिंक आणि इलायची दोन्हीही छान फुलूपर्यंत तुपामध्ये भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता किती छान आपले डिंक फुलत आहेत तुपामध्ये. डिंक सगळे व्यवस्थित फुलूपर्यंत छान आपण भाजून घेणार आहोत. डिंक इलायची भाजून घेण्यासाठी इथे पाच ते सहा मिनटं झाली आहेत. डिंक आपले छान फुलून रेडी झाले आहेत. तर आपण गॅस बंद करून घेणार आहोत आता आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तूप घातलेल्या कढईमध्येच आपण इथे गूळ घालून घेतला आहोत. गूळ आपण मेल्ट होऊन द्यायचा आहे. इथे मी दोन चमचे पाणी घालणार आहे गूळ मेल्ट होण्यासाठी, म्हणजे गूळ आपला लवकर छान वितळतो. गूळ आपला छान वितळून होतोय तोपर्यंत आपण इथे काजू बदाम मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. त्याच भांड्यामध्ये आपण इथे आळीव घेतले आहेत. आळीव यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तसेच तीळही आपण याच भांड्यामध्ये एकत्र असं वाटून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक अशी पूड तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अगदी बारीक अशी पूड इथे तयार झाली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता खोबरं घालून घेणार आहोत आणि खोबऱ्याचीही बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. इथे खोबरं आपलं वाटून तयार झालं आहे. तर आपण यामध्येच डिंक घालून घेणार आहोत. डिंक आणि खोबरं परत एकदा आपण मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. त्याची एक बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. डिंक खोबऱ्याची इथे बारीक अशी पावडर तयार झाली आहे, बघू शकता अगदी याला तूपही सुटलं आहे. तर इथे आपला गूळ छान शिजून रेडी झाला आहे. तर इथे बघू शकता खूप सारे बबल्स आले आहेत गुळाला आणि आपल्या गुळाचं जे दोन चमचे पाणी घातलं होतं तेही आटून गेलं आहे. तर इथे आपला गुळाचा छान असा पाक तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. परातीमध्ये आपण मिक्सरला फिरून घेतलेले बदाम, काजू, आळीव आणि तीळ या सर्वांची पावडर तयार करून घेतली होती, ती आधी सुरुवातीला घालून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण खारीक पावडर घालून हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घेणार आहोत. मिक्सरला फिरून घेतलेले डिंक आणि खोबरं याचंही सारण आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हे सर्व जिन्नस एकजीव करून छान एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपले सर्व जिन्नस एकदम छान एकत्रित मिक्स झाले आहेत. तर आपण तयार करून घेतलेला गुळाचा पाक आपण यामध्ये घालून घेणार आहोत. गुळाचा पाक सर्व जिन्नसामध्ये छान एकत्रित करून घ्यायचा आहे. गुळाचा पाक गरम असल्यामुळे सुरुवातीला आपण चमच्याने हे सगळं छान एकत्रित करून घेणार आहोत.
इथे मी डिंक तळून घेतलेलं तूप या सारणामध्ये घालून घेत आहे आणि एकत्रित छान मिक्स करून घेणार आहोत. छान तूप आणि गूळ छान एकजीव सगळं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण लाडू वळून घेणार आहोत. तर बघू शकता इथे आपलं हे सर्व सारण एकजीव झालं आहे. अगदी मऊसूद असं हे सारण तयार दिसत आहे. तर आता आपण पटापट लाडू वळून घेऊया. लाडू तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठ्या साईजचे ठेवू शकता. मी इथं मीडियम आकाराचे लाडू वळून घेत आहे. महत्त्वाची टिप्स म्हणजे इथे लाडू आपले गुळाचा पाक कोमट असतानाच इथे लाडू थोडेसे कोमट असतानाच वळून घ्यायचे आहेत. लाडवाचं सारण जर गार झाले असतील किंवा कोरडे पडत असतील तर लाडू तर तुम्ही हे सारण परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या गरम हीटने लाडू पटापट वळले जातात आणि ते मऊसूद आणि दाणेदार होतात. तर इथे बघू शकता आपले लाडू वळून झाले आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. तर इथे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हे आपले लाडू तयार झाले आहेत. इथे सगळे लाडू एकसकट वळून झाले आहेत. हे लाडू थंडीच्या दिवसात तरी पौष्टिक आहेत, पण इतर वेळेसही खूप पौष्टिक आहेत. प्रत्येक स्त्रीच्या आजारांवर हे लाडू रामबाण उपाय आहे. हे लाडू खूप पौष्टिक आहेत. जर तुम्हाला लहान मुलांना द्यायचे असतील तर हे लाडू तर तुम्ही या लाडूमध्ये आळीवचा वापर न करता लहान मुलांच्या छोटे भुकेसाठी हा लाडू तुम्ही देऊ शकता. हाडांसाठी हे लाडू खूप पौष्टिक आहेत. हे लाडू तुम्ही असेचही खाऊ शकता, पण जास्त आपल्या शरीराला लवकरात लवकर फायदे जर हवे असतील तर कॅल्शियम जर वाढवायचे असतील तर हे लाडू तुम्ही एक ग्लास कोमट दुधामध्ये अर्धा तास भिजत घालून रोज सकाळी आळुशापोटी एक ग्लास दुधामध्ये लाडू भिजत घालून पिऊ शकता. पंधरा ते वीस दिवसात तुमच्या शरीरामध्ये फरक आणि बदल दिसतील. मला वाटतं प्रत्येक स्त्रियांच्या आरोग्यासाठी अशा पद्धतीचा लाडू तुम्ही घरी नक्की ट्राय करा. सकाळच्या नाश्त्याऐवजी तुम्ही आळुशापोटी एक ग्लास दुधामध्ये एक लाडू जर भिजत घालून खाल्ला तर तुमचा हा नाश्ता देखील होईल. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.